नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक 23 सप्टेंबर 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 2805 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4680 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3048 क्विंटल, कमीत कमी दर 4410, जास्तीत जास्त दर 4510 आणि सर्वसाधारण दर 4460 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4145, जास्तीत जास्त दर 4350 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 147 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4350 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 170 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 356 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4059 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4545, सर्वसाधारण दर 4272 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 4365, जास्तीत जास्त दर 4580 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 141 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4615 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 4280, जास्तीत जास्त दर 4641 आणि सर्वसाधारण दर 4460 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 23 सप्टेंबर 2024ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. पिंपळगाव बसमत पालखेड बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर 4625, जास्तीत जास्त दर 4683 आणि सर्वसाधारण दर 4660 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4511, जास्तीत जास्त दर 4511 आणि सर्वसाधारण दर 4511 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल.
तुळजापूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 23 सप्टेंबर 2024ला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 4500 क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3048 क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 2805 क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात पिवळा, आवक 2606 क्विंटल. कारंजा बाजार समिती जात लोकल, आवक 2200 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 23 सप्टेंबर 2024ला एकूण आवक होती 31,072 क्विंटल, जी की 21 सप्टेंबर 2024पेक्षा कमी आहे. जर आपण दरांचा विचार केला तर सोयाबीनला आज दिनांक 23 सप्टेंबर 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर जर आपण बघितला तर तो 4660 रुपये प्रति क्विंटल आहे, जो की दिनांक 21/9/2024पेक्षा आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.